नमस्कार मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत आदिवासी विकास विभाग शासकीय कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित अहमदनगर येथे निघालेल्या लिपिक या पदाबद्दलची संपूर्ण माहिती. सहकारी पतसंस्था मर्यादित अहमदनगर अंतर्गत लिपिक पदाची एक रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. अर्ज हे आपल्याला ऑफलाईन पद्धतीनेच करायचे आहेत. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 25 ऑगस्ट 2025. तर पदाचं नाव आहे लिपिक, पदसंख्या असणार आहे 1, नोकरी ठिकाण आहे अहमदनगर. अर्ज भरण्याची फी असणार आहे आपली 200 रुपये. अर्ज पद्धती तर अर्ज हे आपल्याला ऑफलाईन पद्धतीनेच करायचे आहे. निवड प्रक्रिया मुलाखतीद्वारे असणार आहे. अर्ज पाठवण्याचा पत्ता आहे MN Deshmukh college road, Rajur. त्याच्यानंतर अर्ज करण्याची शेवटची तारीख आपण बघितलेलीच आहे 25 ऑगस्ट 2025. तर अर्ज हे आपल्याला ऑफलाईन पद्धतीने करायचे, म्हणजे बाय हँड किंवा आपल्याला स्पीड पोस्टने सुद्धा अर्ज आपण करू शकतो. तर लिपिक या पदासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन म्हणजे शैक्षणिक पात्रता काय असणार आहे बघू. तर कोणत्याही शाखेचा पदवीधर किंवा मराठी, इंग्रजी टायपिंग आपल्या यामध्ये असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर MSCIT व संगणक प्रशिक्षित उमेदवार असणे आवश्यक इथं असणार आहे. त्याच्यानंतर प्राधान्यामध्ये बँकिंग किंवा पतसंस्था या क्षेत्रात जर कामाचा अनुभव असेल तर त्या उमेदवाराला प्राधान्य हे दिलं जाईल. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत तर यासाठी अप्लाय कसं करायचं. तर वरील पदांकरता अर्ज हे आपल्याला ऑफलाईन पद्धतीने करायचे आपण बघितलेलंच आहे. अर्ज सादर करण्याच्या सविस्तर सूचना त्यांच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत, तिथून तुम्ही ते बघू शकता. अर्ज दिलेल्या संबंधित पत्त्यावर सादर करायचा आहे. पत्ता आहे आदिवासी विकास विभाग, शासकीय कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित, राजूर, तालुका अकोले, MN Deshmukh college road, Rajur. अर्जामध्ये सर्व आवश्यक पात्रता अटींबाबत संपूर्ण माहिती आपल्याला द्यायची आहे. अपूर्ण अर्ज हे नाकारले जातील. अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे 25 ऑगस्ट 2025. तर याचं जे ऑफिशियल नोटिफिकेशनची जी PDF आहे ते आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून बघू शकता. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.